हॅलो फ्रेंड्स, A.K. रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला रेसिपी बनवायची आहे, ती म्हणजे हे मी रात्री भिजत घातलेल्या ह्या पिवळ्या वाटाण्यांची रेसिपी आपल्याला बनवायची आहे. यामध्ये आपल्याला हळद मीठ टाकून थोडंसं पाणी घालून याला 1-2 शिट्ट्या द्यायच्या. आता त्यानंतरची रेसिपी आपण लगेच पाहू. हे वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि एक दालचिनीचा तुकडा टाकायचा. हे आपण हळद घालणार आहोत यामध्ये आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. 1-2 तुकडे असे टाकायचे आपल्याला यामध्ये आणि तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं हवं तसं तेवढं पाणी घालून याला 1-2 शिट्ट्या द्यायच्यात आपल्याला. मी तर याला एवढं पाणी घातलं, 1-1.5 ग्लास पाणी घातलं आहे यामध्ये. तर चला आपण कुकर लावतात. तर एका 2 शिट्ट्या आपल्या झाल्या आहेत. आपण कुकरला थंड करून घेतलंय थोडं. तर तुम्ही बघू शकता 2 शिट्ट्यामध्ये चांगले असे शिजले आहेत. तर आपण आता याला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी लागणार मी साहित्य इथं घेतलं आहे. हे घेतलं आहे साहित्य तुम्ही बघू शकता. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर एकदम बारीक बारीक कटिंग केली आहे. तर आपण आता याला फोडणी घालणार आहोत. चला तर आपण इथं कढाई ठेवली आहे, त्याला गरम होऊ द्यायचंय. तर 1 ते 1.5 ढक्कन आपल्याला असं ऑइल घालायचं आहे यामध्ये. तर हा जिरा घातलाय मी. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घालायची, कांदा आपल्याला हलका लाईट ब्राऊन होऊ द्यायचा आहे. एक अर्धा चमच आपल्याला अद्रक लसूणचं पेस्ट घालायचंय. याला पण मिक्स करायचंय आपल्याला चांगलं. आपल्याला टोमॅटो घालायचंय. याला आपण 1 मिनिटासाठी लो फ्लेमवरती कव्हर करू. तर 1-2 मिनिट आपले झाले आहेत, मिक्स करून घेऊ चांगलं. आता आपण याच्यामध्ये मसाले घालायचे. तर यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचंय आणि हा आमचा घरगुती मसाला, याला पण मिक्स करायचंय आपल्याला चांगलं एक जीव. हे बॉईल केलेले चणे आपल्याला सोडून द्यायचे यामध्ये. मी यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची अशी आणि एक लो फ्लेमवरती आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी ठेवायची. तर तुम्ही बघू शकता आता आपली रेसिपी रेडी झाली आहे. खूप छान लागते अशी रेसिपी, राईससोबत तर खूपच मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.